देशातील पहिले वगनाट्य लिहिणारे, पहिला तमाशा सुरू करणारे बाबाजी पेडकर यांची समाधी गटारेकडेला उपेक्षित आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या बाबाजी पेडकर यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. नमस्कार, मी shivani patne, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पेडच्या शिवला रेवणसिद्ध मंदिर होतं. त्या मंदिरात भेदिक गाणारे नाना पाटील दररोज यायचे. त्याची खबर बाबाजींना लागली होती. काही करून आपण तिथं जायचं आणि त्यांच्याकडून भेदिक शिकून घ्यायचं असा चंग त्यांनी बांधला. बाबाजींनी पिंपळाची दोन पाने आणि चाफ्याची दोन फुले तोडली. नाना पाटील मंदिरात गेले. त्यांनी बाहेर काढून ठेवलेल्या दोन जोड्यावर पिंपळाची पानं आणि चाफ्याची फुलं ठेवली. ते पाठीमागे गायमुखाच्या बाजूला जाऊन बसले. नाना पाटील आले. त्यांनी ती फुले बघितली. फुले कोणी ठेवली असतील असा विचार केला आणि ते तिथून निघून गेले. नाना पाटलांच्या जोड्यावर पिंपळाची पाने आणि चाफ्याची फुले ठेवायची आणि बाजूला गायमुखाजवळ जाऊन बसायचं असा नित्यक्रम तब्बल एक वर्ष बाबाजींनी केला. हे पाहून त्यांच्या सोबत असलेले बाळा पाटील यांनी काहीही करून आज ही पाने फुले कोण ठेवतंय याचा शोध लावायचा असं ठरवलं. नाना पाटील त्या दिवशी बाहेर जोडे ठेवून आत गेले. थोडा वेळ गाणे बंद ठेवले आणि आतून जोड्यावर लक्ष ठेवू लागले. तेवढ्यात त्या जोड्याजवळ बाबाजी आले. त्यांनी हातातील दोन पिंपळाची पाने, दोन चाफ्याची फुले जोड्यावर ठेवली. ते उठणार तितक्याच नाना पाटलांनी जाऊन त्यांचे दोन्ही हात पकडले. त्या क्षणाला सोबत असणारे बाळा पाटील बाजूला झाले. म्हणाले, अहो गुरुजी, तो मांगाचा माणूस आहे, तुम्ही त्याला शिवलं, आता गावातील लोक काय म्हणतील, असं म्हणून ते निघून गेले. नाना पाटलांनी त्यांचे ऐकले नाही. त्यांनी बाबाजीला विचारले, तुला काय हवे? यावर बाबाजी म्हणाले, मला तुमचे शिष्यत्व हवे, पण त्यासाठी तुम्ही माझी परीक्षा घ्या. त्या क्षणाला बाबाजींनी नाना पाटलांनी वर्षभर गायलेली भेदिक कलगीतुरा गाणी यांच्या समोर सादर केली. हे ऐकायला त्यांना दोन दिवस गेले. त्या क्षणाला नाना पाटील बाबाजींना म्हणाले, तू केवळ शिष्यच नाही तर माझा मुलगा आहेस. तुला शिष्यवृत्तीची दीक्षा देण्यासाठी मी गुढीपाडव्याला पेडमध्ये येतो असे सांगितले. नाना पाटील त्यांनी मांग समाजाच्या व्यक्तीस स्पर्श केल्याची बातमी घरी समजली. त्यानंतर ओढ्यात एकदा आणि घराच्या दारात एकदा अंघोळ केल्यावरच नाना पाटलांना घरात घेतले गेले. मांग समाजाच्या व्यक्तीला शिष्यत्व देण्यास इतरांनी विरोध केला, पण नाना पाटील यांनी कुणाचेही ऐकले नाही. त्यांनी स्वतः पेडमध्ये जाऊन बाबाजींच्या गळ्यात स्वतःच्या गळ्यातील लिंग परिधान केले आणि शिष्यवृत्तीची दीक्षा दिली.
ज्येष्ठ तमाशा कलावंत शाहीर रामहरी भाट यांनी बाबाजी पेडकर यांच्या आयुष्यातील हा किस्सा MaxMaharashtra सोबत बोलताना सांगितला. गुढीपाडव्याला नाना पाटलांकडून शिष्यत्व स्वीकारताच बाबाजी पेडकरांनी वगनाट्य लिहिण्यास सुरुवात केली. मोहना बटाव हे गाजलेले पहिले वगनाट्य त्यांनी लिहिले. मोहना बटाव हे देशातील पहिले तमाशाचे वगनाट्य ठरले. राजा हरिश्चंद्र, रुसवा, लक्ष्मी, उपकारांची फेड, सातारची नागकन्या असे एकाहून एक सरस वगनाट्य त्यांनी लिहिली. आजूबाजूला असलेल्या मातंग समाजातील कलाकारांना एकत्रित केले. भिलवडी येथे चाकरीला असलेल्या आपल्या बहिणीचा मुलगा उमाजी याला पेडला आणले. त्या दोघांच्या नावाचा पहिला तमाशा उमा बाबाजी पेड सावळजकर हा उभा केला. तमाशाची सुरुवात पेड या गावातूनच झाली. याबाबत ज्येष्ठ तमाशा कलावंत शाहीर रामहरी भट सांगतात की तमाशाची पहिली मुहूर्तमेढ पेडमध्ये रोवली. तमाशाचा कल्पवृक्ष पेड या गावातच रुजला. या कल्पवृक्षाचा बुंधा पेडमध्ये तर त्यांच्या फांद्या Maharashtra भर विखुरल्या. या प्रत्येक फांदीला तमाशा नावाचे फळ लागले. त्यात वृक्षाच्या स्थापनेचे श्रेय फक्त बाबाजींचे आहे. आजही बाबाजींचे गाणे नाही असा एकही तमाशा अस्तित्वात नाही. बाबाजींनी सुरू केलेला तमाशाला Maharashtra ने डोक्यावर घेतले. पुढे तर तमाशा ही Maharashtra ची ओळख बनली. उमा बाबाजींच्या नंतर चिमा तातोबा, शंकर मारुती, जयवंत बाबू या पिढ्यांनी तमाशाचा वारसा जतन केला. हा तमाशा पाहून राज्यात इतरही तमाशे सुरू झाले. त्यामध्ये प्रामुख्याने सातू हिरू, शिवा संभा, शंभू गोपाळ, तुका सांगावकर यांनी तमाशाचे फड सुरू केले. या तमाशात बाबाजींनी लिहिलेली वगनाट्ये, गण आणि गाणी वापरली जात होती. Maharashtra त त्या काळापासून ते आजपर्यंत असा एकही तमाशा नाही की ज्या तमाशामध्ये बाबाजींनी लिहिलेले साहित्य नाही. तमाशाला सांस्कृतिक ओळख निर्माण करून देणाऱ्या बाबाजी पेडकर यांच्या स्मृती अद्यापपर्यंत जतन करण्यात आलेल्या नाहीयेत. त्यांनी लिहिलेली वगनाट्ये आजही लिखित स्वरूपात प्रकाशित झालेली नाहीयेत. तमाशाचा इतिहास पुस्तक स्वरूपात देखील आलेला नाहीये. पुढच्या पिढीपर्यंत हा इतिहास विस्मृतीत जाण्याची भीती आहे. ज्या काळात अस्पृश्यांना लेखणी हातात घेण्यास बंदी होती त्या काळात बाबाजींनी वगनाट्ये, गाणी लिहिण्याचा विद्रोह केला. आपल्या कलेच्या जीवावर त्यांनी जातीयतेवर मात केली. Maharashtra च्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या कलाकाराची समाधी आज त्यांच्या sangali जिल्ह्यात पेड या गावी उपेक्षित आहे. समाधीच्या कडेला गटारांची घाण तसेच घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. बाबाजींच्या समाधीचा जीर्णोद्धार व्हावा अशी तमाशा कलावंतांची मागणी आहे. उमाबाबाजी तमाशा संघटनेच्या माध्यमातून sangali जिल्ह्यातील तमाशा कलावंत अनेक वर्षापासून या समाधीच्या जीर्णोद्धाराची मागणी करत आहेत, परंतु लोकप्रतिनिधी यांच्या या मागणीची दखल घेत नाहीयेत. या संघटनेचे अध्यक्ष भास्कर सदाकाळे यांनी दोन महिन्यात समाधीचा जीर्णोद्धार न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा सरकारला इशारा दिलाय.
पालकमंत्र्यांच्या गावी तमाशाचा जनक उपेक्षित आहे. बाबाजींची समाधी ज्या पेड या गावात आहे ते sangali जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांचे मूळ गाव आहे. एका मंत्र्याच्याच गावात राज्याचा सांस्कृतिक नायक उपेक्षित राहतो हे Maharashtra साठी लाजिरवाणे आहे. तरी सरकारने तातडीने दखल घेऊन बाबाजींच्या समाधीचा यथोचित सन्मान करून पेड या गावात तमाशा कलेचा इतिहास जागृत ठेवणारे संग्रहालय उभे करावे ही मागणी कलाकार करत आहेत. तर या मागणीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या MaxMaharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.